दरम्यान एक ताजा अपडेट आहे. अमोल मिटकरींच्या पीएला अडवल्यामुळे मिटकरींचं आंदोलन सुरू आहे. दरम्यान आमदार अमोल मिटकरींशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी.
काल ज्या प्रकारे गोंधळ झाला त्यानंतर विधान भवनाच्या बाहेर आपण बघतोय पासची तपासणी केली जाते. ज्याच्याकडे green pass आहे त्यांनाच आत सोडलं जातं. येलो जर पास असेल तर सोडलं जाणार नाहीये, कारण गर्दी विधान भवनामध्ये होऊ नये. amol mitkari आहेत, तुम्ही का थांबलात बाहेर?
हे <clears throat> या लोकांना उशिरा सुचलेलं हे शहाणपण आहे. काल दिवसभर मोक्यामधले आरोपी, तडीपार असलेले आरोपी, क्रिमिनल असलेले आरोपी यांनी मोकाट सोडले विदाऊट पासचे. आणि आजचा अंतिम आठवडा असताना, शेवटचा दिवस असताना, जाणीवपूर्वक आमच्याकडे पास वगैरे असताना इथल्या security ने अडवून ठेवलेलं आहे. माझं सकाळी दहा वाजतापासून आज विधानसभे विधान भवनचं विधान परिषदेचं कामकाज आहे. मी माननीय सभापतींना संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण माझा संपर्क झाला नाही. मात्र ही अपमानास्पद वागणूक देऊन
पण लोकप्रतिनिधी तर आतमध्ये जातात, मग
लोकप्रतिनिधीसोबत त्याचा स्वीय सहाय्यक असतो. मला स्वतः माझा केअरटेकर सोबत घ्यावा लागतो. माझा केअरटेकर म्हणून एक स्वप्नील इथं माझ्यासोबत रोज असतो, रोज माझ्या रोजच्या फोटोमध्ये दिसतो. पण आज त्याला त्या गेटवर अडवून जाणीवपूर्वक या गेटवर बोलावलं आणि त्याला इथं थांबवून ठेवलं.
त्यांच्याकडे पास नाहीये.
आहे ना पास.
त्यांचं म्हणणं आहे की आता येलो जो पिवळा पास,
मग आता त्यांना शेवटच्या दिवशी दिसतंय का हे? आतापर्यंत झोपी गेले होते का? म्हणजे विधान भवनची सुरक्षा हेच उधळून लावतात आणि हेच परत आम्ही किती सुरक्षित आहोत हे सांगतात.
कालचा गोंधळ बघितल्यानंतर असं म्हटलं जातं की आमदार खूप लोकांना आतमध्ये घेऊन येतात, कार्यकर्ते असेल परत.
माझं काय म्हणणं आहे की जर त्या आमदारांच्या पासेस न तपासता, म्हणजे काल जर मोक्याचे आरोपी सोडले या पोलिसांनी, मोक्याचे आरोपी सोडले ना, mcoca लागलेले आरोपी सोडले, त्यावेळेस झोपी गेले होते का? आणि आजच्या शेवटच्या दिवसाला यांना हे दिसतंय का? आता ते नियम सांगतायत आम्हाला.
किती वेळ थांबणार आता बाहेर? किती वेळ?
जोपर्यंत माझ्या पीएला सोडणार नाही तोपर्यंत मी थांबणार इथे. इथंच ठिय्या आंदोलन करतो मी आज. हे बरोबर नाही आहे. शेवटच्या दिवसामध्ये अशा पद्धतीचे तमाशे जर हे पोलीसवाले करत असतील तर या आमच्या सरकारला पण लाजीरवाणी बाब आहे. तुम्ही एकीकडे गुंडे सोडता, सात सात दिवस यांनी गुंडे सोडले.
तुम्ही सत्ताधारी आमदार आहात आणि
सत्ताधारी आमदार जरी असलो तर मला जाण्याचा अधिकार आहे ना. माझ्या माणसांना इथे अडवलं जातंय. सत्ताधारी आमदारांचे असे हाल आहेत तर विजय विचार करा तुम्ही. ते ते काल जे राडे झाले ते काही चुकीचे नाहीत. मग
तुमचं म्हणणं उशीर
या या security ने मला इथे बसून ठेवलं का नाही? कशा करता की मी माझ्या पीएला घ्यायला आलो. मग एका आमदारासोबत एक पीए चालला ना आत. काल तर दहा लोक होती सोबत.
नाही, आता ते म्हणतात एकच पीए, दुसरा पीए अलाउड नाहीये.
एकच पीए ना, मला काय दहा पीए आहेत का?
त्यांच्याकडे पिवळं कार्ड.
राज्य मंत्र्याचे दहा दहा पीए जातात, अनेकांच्या गाडीमध्ये पाच पाच लोक जातात आणि आताही कितीतरी लोक गेले असतील ज्यांच्याकडे पासेस नाही त्या गर्दीमध्ये. हे काय सांगतात security security? आता म्हणतात आमच्या नोकरीचा प्रश्न आहे. कसला नोकरीचा प्रश्न आहे रे? काल तुम्हाला दिसले नाहीत का गुंडे गेलेले आत?
शेवटच्या दिवशी आज
कसला नोकरीचा प्रश्न आहे? मी आज इथं ठिय्या आंदोलन करतो जर हे असे आगाऊपणा करत असतील तर.
तुमचं म्हणणं आहे की जोपर्यंत पीए ला सोडणार नाही तोपर्यंत तुम्ही थांबणार.
पीएला अहो माझ्या ऑफिशियल कागदपत्र त्याच्याकडे आहेत ना.
डॉक्युमेंट त्याच्याकडे आहे ऑफिशियल. त्याच्यामुळे एक असं हे पद्धत यांची वागण्याची बरोबर नाही. हे काही आमच्या सरकारने सांगितलेलं नाही. सरकारमधला जरी मी आमदार असलो तरी मला पण काही ना काही भावना आहेत. आमच्यासोबत काही दहा दहा लोकांचे गुंडे घेऊन नाही चाललो आम्ही तिथे.
फोन केला विधानसभा अध्यक्षांना, काय विचार?
मी विधानसभेच्या सभापतींना फोन केला, फोन लागला नाही. त्यांच्या पी एसला फोन केला, त्यांच्या फोनशी काही कनेक्ट झालं नाही.
तर अमोल मिटकरी यांच्या पीएची अडवणूक करण्यात आलेली आहे. पिवळा पास असून सुद्धा त्यांना सोडण्यात येत नाही आणि त्यावरनं आता अपमानास्पद वागणूक दिली जाते, म्हणूनच इथेच ठिय्या आंदोलन करणार अशी भूमिका अमोल मिटकरी यांनी घेतलेली आहे आणि मागच्या दाराच्या इथे ते बसून राहिलेले आहेत जेणेकरून जेणेकरून त्यांच्या पीएला सोडण्यात यावं. दरम्यान त्यांनी कायदा सुव्यवस्था आणि त्याचबरोबर काल ज्या पद्धतीने mcoca लागलेल्या काही कार्यकर्त्यांना सुद्धा आत सोडण्यात आलेलं होतं त्यावरती प्रश्न उपस्थित केलेला आहे. स्वतःच्या सरकारच्या गृह खात्याच्या अनुषंगाने सुद्धा प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचं आंदोलन अशा पद्धतीने आज पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी पाहायला मिळतंय. काल जो प्रचंड मोठा राडा झाला jitendra awhad आणि gopichand padalkar यांच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये, तो अत्यंत लांछनास्पद होता maharashtra च्या संस्कृतीच्या आणि त्याचबरोबर vidhan bhavan आच्या शिस्तीच्या दृष्टीने सुद्धा. त्यामुळे आज पिवळे पास असलेले जे लोक आहेत त्यांना आत सोडण्यात येत नाहीये आणि त्यामुळे नेहमी आपल्यासोबत असलेला आपला स्वीय सहाय्यक पीए याला सुद्धा सोडण्यात येत नाहीये. या बाबतीमध्ये अमोल मिटकरी नाराज आहेत. ही अपमानास्पद वागणूक असल्याचं त्यांनी नमूद केलंय आणि म्हणून ते ठिय्या आंदोलन करून बसलेले आहेत. काल गुंड आत शिरलेले दिसले नाहीत का असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय. आज नियमानुसार धोरण अधिक कडक करण्यात आलेलं आहे आणि या कठीण नियमावलीनुसार पिवळे पास असलेले जे अभ्यागत आहेत, जे पाहुणे आहेत त्यांना आत सोडलं जाणार नाहीये. केवळ हिरव्या रंगाचा जो पास असतो त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनाच vidhan bhavan मध्ये जाण्याची परवानगी देण्यात येणार आहे.